नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे गोड रताळे बघणार आहोत, ते पण गूळ घालून. पाहू शकतात, खूप अप्रतिम लागतात हे. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया. फ्रेंड्स, माझ्याकडे हे रताळे आहेत, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले, त्याच्यातली सगळी माती मी काढून घेतलेली आहे ह्या पद्धतीने. नंतर आपण ह्या रताळ्याचे असे काप करणार आहोत, बारीक बारीक चकत्या करून घ्यायच्या आहे. काजू बदाम घेतलेले आहेत मी इथे आणि गूळ मी हा कापून घेतलेला आहे, पाहू शकतात. नंतर एक कढई मी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे, पाहू शकतात. तूप छान असं गरम झालं की आपण जे काप केलेले होते रताळ्याचे ते टाकून घेणार आहोत. छान तुपाचं कोटिंग येईल असं आपल्याला हे परतून घ्यायचे, सगळे रताळ्याचे काप टाकून घ्यायचे आणि तुपाचं कोटिंग येईपर्यंत असं 2-1 मिनिट आपण परतून घेणार आहोत ह्या पद्धतीने, बघू शकतात. नंतर आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. बघू शकतात, सुंदर असं ते तुपाचं कोटिंग येतं आणि छान असं वाफ पण भरती याला. नंतर आपण इथे काजू बदाम टाकून घेणार आहोत. काजू बदाम टाकून पण 2 मिनिटं आपण परतून घ्यायचे, बघू शकतात. नंतर आपण जो गूळ कापून ठेवलेला होता तो गूळ घालायचा इथं आपल्याला ह्या पद्धतीने. गूळ घातल्यावर मिक्स करून घ्यायचे आणि 5 मिनिटं मोठा गॅस करून आपल्याला झाकण ठेवून हे वाफून घ्यायचे, बघू शकतात. 5 मिनिटं आपल्याला वाफून घ्यायचे. नंतर आपण झाकण काढून घ्यायचे आणि कमी गॅस करून आपल्याला हे असं करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, बघू शकतात, खूप सुंदर ह्या रताळ्याच्या गूळ घालून चकत्या होतात. तुम्ही उपवासाला खाऊ शकता, 2-3 दिवस आरामात चालतात, खराब होत नाही. तर फ्रेंड्स, साधे आणि सोपे रताळ्याचे गोड काप तुम्हाला कसे वाटले एक वेळा नक्की करून बघा.